नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं examparadise या ऑनलाईन युट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कंचे भागू बेव हा पार्ट पाहणार आहोत. याच्यापूर्वी आपण बेसिक लेक्चर एक अपलोड केलेला आहे युट्यूबवर. अतिशय महत्त्वाचं लेक्चर होतं. त्याच्यामध्ये आपण मुलांना येणारे चिन्हाचे प्रॉब्लेम सर्व काही सॉल्व्ह केले होते. आता आपण त्याच्या नेक्स्ट पार्ट बनवत आहे आणि हा भाग अतिशय महत्त्वाचा आहे. हा बेस भाग आहे, म्हणजे संपूर्ण गणिताचा बेस आहे हे. हे जर एकदा तुम्हाला कळालं तर तुम्हाला गणित अतिशय सोपं जाईल. चला तर मग वेळेला वाया घाला तर चालू करूया आपल्या सेशनला. विद्यार्थी मित्रांनो, रे कंचे भागु बे व पा सर्वप्रथम हे समजून घ्या की याला BODMAS पद्धत म्हणतात. कोणती पद्धत? तर BODMAS पद्धत. तर याच्यामध्ये आता सुरुवात कुठून होणार? तर सर्वप्रथम आपल्याला रेग सोडवायची आहे, त्याच्यानंतर कंस सोडवायचा. कम म्हणजे कंस, चे म्हणजे चेचा गुणाकार, चेचा गुणाकार, चे म्हणजे होते गुणाकार आणि हा गुणाकार वेगळा आहे विद्यार्थी मित्रांनो. चेचा गुणाकार आपल्याला सर्वप्रथम सोडवावा लागते. मग पहा इथं भागाकार, त्याच्यानंतर गुणाकार, नंतर बेरीज आणि शेवटी वजाबाकी आपल्याला सोडवावं लागते. सर्वप्रथम हे समजून घ्या की क्रमाने आपल्याला सोडवावं लागते. जर रेग नसेल तर पहिले कंस सोडवायचा, कंस नसेल तर चे सोडवायचा, चे नसेल तर भागाकार सोडवायचा, भागाकार नसेल तर गुणाकार सोडवायचा. म्हणजे या पद्धतीने आपल्याला ते सोडवावं लागते. अतिशय महत्वाचा व्हिडिओ आहे. पहा, पहिलंच उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे. एकशे वीस चे दहा टक्के अधिक तीस प्लस वीस, त्याच्या डोक्यावर बार आहे म्हणजे रेग आहे, भागीला पंचवीस वजा तीनशे बरोबर किती? अशा पद्धतीचा प्रश्न आपल्याला विचारला गेलेला आहे. इथं मुलं गलती करतात, ती गलती आपल्याला करायची नाही, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे. पहा, सर्वप्रथम हे समजून घ्या की इथं प्लस आहे, ओके, इथं वजा बाकी आहे. तर आपण काय करणार, सर्वप्रथम याला कंस पाडून घ्यायचे असे, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. ओके, हे पहा, हे एवढी क्रिया वेगळी करायची. हे आपल्या मनाने आपण कंस पाडलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. आता सर्वप्रथम आपण सोडवणार काय, तर सर्वप्रथम हा हे सोडवणार आहोत आपण, म्हणजे रेग. काय सोडवणार आहोत? रेग. बाकी लिहिण्याची गरज नाही. मुलं काय करतात, हे पण आपण लिहून घेत असतो, त्याच्यामुळे आपला वेळ जाते. आपल्याला एक एक मायक्रो सेकंद अतिशय महत्वाचा असते, आपल्याला तिथं गलती नाही करायची आहे, कमी वेळामध्ये सोडवायचं. सर्वप्रथम ही बेरीज आपण सोडवणार आहोत. पहा, इथं काय सोडवायचं आहे आपल्याला, रेग सोडवायची आहे. रेग सर्वप्रथम सोडवायची. हे कंस आपण हाताने पाडले तर हे कंस नाही सोडवायचे आहे, हे समजून घ्या. हे कंस आपण समजण्यासाठी पाडलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. मग पहा, याची बेरीज किती येते, याची बेरीज येते पन्नास, याची बेरीज किती येते पन्नास भागीला, त्याच्यानंतर आपण काय सोडवणार, भागाकार सोडवणार, भागीला पंचवीस, भागीला पंचवीस केले तर याचा अर्थ लक्ष द्या, इथे जर आपण याला भागलं, इथं जर आपण याला भागलं पंचवीस न पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, म्हणजे याचं उत्तर किती आलं, दोन आलं. ओके, याचं उत्तर आलेलं आहे दोन. एवढ्या संख्येचं उत्तर दोन आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, एवढं चेक करून घ्या. आता इथं आहे वजा, इथं काय वजा तीनशे. ओके, एवढं उरलेलं आहे. आणि इथं पहा एकशे वीस चे म्हणजे गुणाकार, दहा टक्के म्हणजे टक्केवारीचं चिन्ह आलं तर छेदात शंभर घेणे, इथं शंभर, हा शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य कट, बारा एक बारा. ओके, आता या तिन्ही गोष्टीचे आपण उत्तर काढलेले आहे, म्हणजे एवढ्या कंसाचं उत्तर आलेलं आहे बारा. हे पहा लक्ष द्या, इथं खाली लिहून देतो बारा, हा चिन्ह प्लस, त्याच्यानंतर याची क्रिया आलेली आहे दोन आणि वजा तीनशे. ओके, वजा बाकी तीनशे, समजून घ्या. आता आता पहा काय सोडवणार आपण, सर्वप्रथम बेरीज सोडवणार, बेरीज त्याच्या पूर्वी आलेली आहे. मग हे समजून घ्या, हे झाले चौदा मायनस तीनशे, मग याचं उत्तर काय येईल, ही संख्या प्लस आहे, ही संख्या मायनस आहे, मग मोठी संख्या मायनस आहे विद्यार्थी मित्रांनो. इथं काय करणार आपण, तर इथं आपण याची वजाबाकी करणार. आता लक्ष द्या, जर तीनशे मधून चौदा काढले तर किती उरतात, तर दोनशे शहाऐंशी उरतात, दोनशे शहाऐंशी. आता इथं वजाबाकीचं चिन्ह द्यायचं, कारण तीनशे ही वजाबाकीचं चिन्ह आहे म्हणून मोठी संख्या आहे. ओके, हा उदाहरण तुम्हाला समजलं असेल विद्यार्थी मित्रांनो. एकदा परत समजून सांगतो. आपण पहिले रेघ सोडवणार, रेघ सोडवलं त्याची त्याची बेरीज आली होती पन्नास, त्याच्यानंतर भागाकारात पंचवीस घेतले, तर भागाकारात पंचवीस घेतले तर इथं आलं उत्तर याचं दोन. ओके, इथून कंस पाडलं, हे मायनस तीनशे ऍज it is घेतले. त्यानंतर हे समजून घ्या की इथं एकशे वीस चेचा गुणाकार सोडवला आपण, चे दहा टक्के म्हणजे याचं उत्तर आलं बारा. मग इथं घेतलं आपण बारा, हे प्लसचं चिन्ह इथं, त्यानंतर एवढी क्रिया सोडवली होती, हे वजाबाकीचं चिन्ह इथं दोन. ओके, त्याच्यानंतर तीनशे, या पद्धतीने आपण सोडवलं. मग यांची पहिली बेरीज केली, बेरीज आली चौदा, त्यानंतर पहा मायनस तीनशे. सर्वप्रथम हे समजून घ्या की मोठ्या संख्येचं आपल्याला चिन्ह द्यावं लागते, प्लस मायनस मायनस होते दोनशे शहाऐंशी. त्यानंतर उदाहरण क्रमांक आपण आता दुसरा पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. पहा दुसरं उदाहरण काय आहे, एकवीस गुणिला दोन वजा एकशे चौवेचाळीस गुणिला दोन भागीला चोवीस प्लस बारा वजा दहा. आता सर्वप्रथम आपण सोडवणार काय आहे, तर सर्वप्रथम इथं रेघ दिलेली आहे, रेघ आपण सोडवणार आहोत. मग रेघ सोडवायची आहे आपल्याला, तर इथं पहा बारातून दहा गेले, दोन राहिले, समजून घ्या एवढं. आपण सर्वप्रथम रेघ सोडवली, इथं उरले किती, दोन उरलेले आहे. मग पहा इथून एवढं आपण इथं वजाबाकीचं चिन्ह, इथून आपण काय करणार, कंस पाडणार, एवढा कंस पाडणार आणि ही एवढी क्रिया, हे प्लस ऍज it is घेतलं. मग पहा एकशे चौवेचाळीस एकशे चौवेचाळीस गुणिला दोन भागीला चोवीस या पद्धतीने येणार. मग पहा इथं जर भागलं बे एक बे, इथं आले बारा आणि इथं जर भागलं बारा, बाराने वरी भाग जातो, इथे येतात बारा. ओके, म्हणजे याचं उत्तर किती आलं बारा. समजून घ्या की या या कंसाचं उत्तर आलं बारा. आता त्याच्यानंतर एकवीस दोन्ही, या कंसाचं उत्तर इथं लिहितो मी, एकवीस दोन्ही बेचाळीस. ओके, आता उरलं काय समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे बेचाळीस आहे, हा वजाबाकीचं चिन्ह, त्यानंतर एवढ्या कंसाचं उत्तर, एवढ्या कंसाचं उत्तर आलेलं आहे बारा, हा प्लसचं चिन्ह, त्यानंतर हे दोन. ओके, मग सर्वप्रथम काय करणार आपण, ही संख्या प्लस आहे, ही संख्या प्लस आहे, हे दोन संख्या प्लस आहे, म्हणजे हे झाले चौवेचाळीस वजा बारा, चौवेचाळीस वजा बारा केल्यास उत्तर येते बत्तीस, उत्तर येते बत्तीस. या प्रश्नाचं उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो बत्तीस. अशा पद्धतीने आपल्याला सोडवावं लागते. मग पहा हा उदाहरण तुम्हाला समजले असतील. आणखी समोरचे उदाहरण पाहू आपण थोडेसे नेक्स्ट लेवलचे, म्हणजे परीक्षेमध्ये आपल्याला हार्ड क्वेश्चन विचारतात, ते हार्ड क्वेश्चन आपल्याला सोडवता आले पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. त्या हिशोबाने मी इथं तुम्हाला उदाहरणं शिकवणार आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो उदाहरण क्रमांक आपण तिसरा पाहणार आहोत. पहा इथं तुमच्या स्क्रीनवर उदाहरण क्रमांक तिसरा आहे. पंचवीस गुणिला तीस भागीला दहा, पंचवीस गुणिला तीस भागीला दहा प्लस चाळीस गुणिला तीस भागीला शंभर वजा सात, अशा पद्धतीचं उदाहरण आहे. काय करणार आहोत आपण, अशा पद्धतीचं उदाहरण जर तुम्हाला पेपरमध्ये आला तर काय करायचं, इथं प्लस आहे, इथून एवढा कंस पाडून घ्या म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. इथून एवढा कंस पाडून घ्या, कारण इथं प्लसचं चिन्ह आहे, प्लस आणि मायनसच्या चिन्हापासूनच आपण कंस पाडत असतो. कुठून, प्लस आणि मायनसच्या चिन्हापासून आपल्याला कंस पाडायचा आहे आणि एवढी ही क्रिया वेगळी असेल. मग सर्वप्रथम ही क्रिया सोडवणार आपण. मग पंचवीस गुणिला तीस भागीला दहा, शून्य शून्य कॅन्सल, इथं येतात पंच्याहत्तर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. हे पहा, हे प्लसचं चिन्ह इथं लिहिलं. ओके, त्यानंतर ही क्रिया सोडवा, चाळीस गुणिला तीस भागीला शंभर, याला सोडवायचं कसं विद्यार्थी मित्रांनो, दोन शून्य दोन शून्य कट करून टाका, हा शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य कट, चार त्रिक बारा. आता हे वजा बाकीचं चिन्ह आहे, वजा सात. सर्वप्रथम पंच्याहत्तर आणि बारा किती होतात यांची बेरीज, कारण या संख्येसमोर कोणतं चिन्ह नाही, ही प्लस संख्या आहे. पंच्याहत्तर आणि बारा झाले सत्याऐंशी वजा सात बरोबर ऐंशी आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपण याला सोडवू शकतो विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतात आणि आपल्या मित्रांपर्यंत हे शेअर करा. ओके, चला तर मग समोरचं चौथं उदाहरण पाहणार आहोत आपण. छप्पन भागीला चौदा, गुणिला सात, इथं वजाबाकीचं चिन्ह आहे, अठरा भागीला तीन गुणिला दोन प्लस चाळीस गुणिला तीस भागीला दहा बरोबर किती. अशा पद्धतीचं उदाहरण आहे. हे फक्त वेळखाऊ आपल्याला वाटते, परंतु वेळखाऊ नाही राहत विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला सोडवण्याची टेक्निक माहित असायला पाहिजे. बरेचशी मुलं याला सोडवायला खूप वेळ लावून टाकतात. मग आपण सोडवण्याची टेक्निक एकदा जर शिकलो, शॉर्ट ट्रिक शिकलो किंवा मग कन्सेप्ट शिकलो शिकलो तर आपण सहज पद्धतीने याला सोडवू शकतो. मग पहा, इथून वजाबाकीचं चिन्ह आहे, इथं प्लसचं चिन्ह आहे. आपण काय सांगितलं की इथून आपण काय करणार, याला कंस पाडणार. याला कंस पाडून घेतले आपल्या हाताने. आता हे कंस पहिले नाही सोडवायचे, हे आपल्या हाताचे कंस आहे, गणितात दिलेले कंस पहिले सोडवावे लागते. ओके, सर्वप्रथम हे समजून घ्या की इथं छप्पन भागीला चौदा गुणिला सात या पद्धतीने येणार, वजा अठरा भागीला तीन गुणिला दोन प्लस चाळीस गुणिला तीस भागीला दहा. आता सोडवायचं कसं, मग पहा, तर चौदा एक चौदा, चौदा चौक छप्पन, सात चौक अठ्ठावीस, हा वजाबाकीचं चिन्ह इथं, मग तीन एक तीन, तीन सख अठरा, साईन दोन्ही बारा इथे, त्यानंतर हे प्लसचं चिन्ह, याच्यानंतरची क्रिया, हे शून्य गट हे शून्य गट, चार त्रिक बारा, बारा म्हणजे ती एकशे वीस होतात, एकशे वीस. आता सर्वप्रथम हे समजून घ्या की ही संख्या प्लस आहे, ही संख्या प्लस आहे. एकशे वीस आणि अठ्ठावीस एकशे अठ्ठेचाळीस होतात, वजा बारा, एकशे अठ्ठेचाळीस वजा बारा केले तर उरतात किती, तर उरतात एकशे छत्तीस. एकशे छत्तीस हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्याला सोडवावं लागते. आणखी काही उदाहरणं पाहू आपण, जे की तुम्हाला बेसिक लेवलवर असेल किंवा मग त्याच्यापेक्षाही हार्ड लेवलवर असेल. आपण बेसिक व्हिडिओ संपूर्ण टाकलेला आहे. एकदा जर तुम्ही हे व्हिडिओ पाहिले म्हणजे पहिला पार्ट आणि हा दुसरा पार्ट, तर तुम्हाला कंचे भागू बेवमध्ये कोणताच प्रॉब्लेम येणार नाही, तुमचा बेस पक्का होईल आणि कोणत्याही प्रकारचे उदाहरणं तुम्ही सोडू शकता विद्यार्थी मित्रांनो. एवढंच आहे की जीवनात कधीही तुम्ही हार मानू नका. जरी तुम्हाला आज येत नसेल तर तुम्ही एक दिवस हे करून दाखवू शकता. फक्त प्रॅक्टिस आणि त्याचे सातत्य असलं पाहिजे. किमान एक ते दीड तास किंवा मग दोन तास आपल्याला डेली गणितावर प्रॅक्टिस पाहिजेच विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्ही एक दिवसही प्रॅक्टिस नाही केली तर हे तुम्हाला समजत नाही. गणित असा विषय आहे की त्याला डेली प्रॅक्टिस लागते, कारण याच्यामध्ये बरेचसे सूत्र किंवा मग नियम असतात, ते आपल्याला लक्षात येत नाही. एंड टाइमवर आपण पेपरमध्ये हे सर्व काही विसरतो, हे विसरलं नाही पाहिजे. म्हणून आपल्याला प्रॅक्टिस महत्वाची असते आणि perfect practice make man perfect होत असते.
प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट नाही, परफेक्ट प्रॅक्टिस केली तरच माणूस परफेक्ट होत असतो विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच तुम्हाला परफेक्ट प्रॅक्टिस करायची आहे, एकही शब्द चुकला नाही पाहिजे किंवा मग एकही अंक चुकला नाही पाहिजे. ही स्पर्धा परीक्षा आहे विद्यार्थी मित्रांनो. या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला टिकण्यासाठी समोरच्यापेक्षा एक पाऊलचा विचार जास्त करावा लागते. ते विचार तुम्हाला करून संपूर्ण तुम्हाला प्रॅक्टिस, सर्व मेहनत एकदाच तुम्हाला पणाला लावावा लागते, त्याशिवाय तुम्हाला पोस्ट मिळत नाही विद्यार्थी मित्रांनो. आपल्या अंदरच्या शक्तीला समजून घ्या की आपण काहीही करू शकतो. नथिंग is a impossible, तुम्ही काहीही करू शकता. आता पॅरा ऑलिम्पिक झालेला आहे, त्या पॅरा ऑलिम्पिक मध्ये तुम्ही पाहिलेलं असेल की ज्याला हात नाही ती चांगल्या पद्धतीनं तिरंदाजी तिरंदाजी करू शकते, म्हणजे ती आपल्यासाठी काही ना काही मेडल मिळवू शकते. तर आपल्याला तर सर्व काही आहे, आपल्याला हात पाय डोळे सर्व काही दिलेलं आहे. इथं आपण हार म्हणून काय भेटणार आहे विद्यार्थी मित्रांनो? इथं आपल्याला हार नाही मानायची आहे. शीतल नाव आहे तिचं, पॅरा तिरंदाज आहे, तिला सध्याचं अर्जुन म्हणतात. तिला दोन्ही हात नाही तरी ती तीर एकदम निशाणावर मारते विद्यार्थी मित्रांनो. हेच तीर तुम्हाला निशाणावर मारायचे आहे. तुम्हाला सर्व काय तुमच्यात सामर्थ्य आहे विद्यार्थी मित्रांनो. हे सामर्थ्य पणाला लावून तुम्हाला स्पर्धा परीक्षा क्रॅक करायची आहे. आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करून तुम्हाला वर्दी मिळवायची आहे किंवा मग तुम्ही इतर क्षेत्रामध्ये जासाल स्पर्धा परीक्षेमध्ये ते तुम्हाला मिळवायचं आहे आणि तुमचं एक जे ध्येय राहते, तुमचं स्वप्न राहते ते तुम्ही पूर्ण करू शकता विद्यार्थी मित्रांनो. हे समजून घ्या की पॅरा ऑलिम्पिक मध्ये विद्या विद्यार्थी मित्रांनो ते त्यांना हात नाही, कोणाला काही नाही, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं ते विकलांग आहेत विद्यार्थी मित्रांनो, तरी ते जीवनाला हार मानलेली नाही आहे त्यांनी. त्यांनी शंभर टक्के तिथं दिलेलं आहे आणि आज आपल्या भारतासाठी बरेचसे मेडल त्यांनी मिळवलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही कधी खचून जाऊ नका, शंभर टक्के मन लावा आणि तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्हीही यशस्वी होऊ शकता विद्यार्थी मित्रांनो. आता आपण समोरचे उदाहरण पाहणार आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो उदाहरण क्रमांक आपण पाचवा पाहणार आहोत. पहा उदाहरण क्रमांक पाचवा काय म्हणते, सहाशे पंचवीस भागीला पंचवीस प्लस तीस गुणिला नव्वद भागीला साठ चे वीस गुणिला चारशे टक्के प्लस दोन एकशे वीस बरोबर किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मोठा प्रश्न वाटत असेल, याला सोडवायचं कसं विद्यार्थी मित्रांनो. आता याला सोडवत असताना कशा पद्धतीने सोडवणार, इथं भागलं आपण पंचवीस न भागलं तर आपल्याला माहित पाहिजे की इथं पंचवीस न भागलं तर इथं उत्तर येते पंचवीस. ओके, याचं उत्तर आलेलं आहे पंचवीस प्लस, आता एवढी क्रिया एवढी समजून घ्या की ही प्लस आहे, ही प्लस आहे, याच्या आतमधली क्रिया आपल्याला एकदाच करायची आहे. कशा पद्धतीने करणार पहा, भागून घ्यायचं याला किंवा मांडलं तरी चालते, याला भागलं तरी चालते किंवा मांडलं तरी चालते. मग अशा पद्धतीने मांडून घ्या, तीस गुणिला नव्वद भागीला साठ चे म्हटल्यावर गुणाकार वीस गुणिला चारशे भागीला शंभर प्लस एकशे वीस अशा पद्धतीनं मांडलं तरी चालते. हे पहा दोन शून्य कट, हे दोन शून्य कट. ओके, इथं चेक इथं चेक करा, शून्य शून्य. ओके, त्यानंतर तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, बे एक बे, इथं जर भागलं तर इथं पंधरा उरतात. ओके, मग इथं लक्ष द्या, पंधरा त्रिक पंचेचाळीस हे गुणाकार आहे. इथं चार दोन्ही आठ म्हणजे हे इथं झाले ऐंशी, वीस चौक ऐंशी, इथं प्लस एकशे वीस, इथं प्लस हे पंचवीस. ओके, आता काय सोडवणार सर्वप्रथम आपण? सर्वप्रथम याचा गुणाकार सोडवणार. काय सोडवणार? गुणाकार सोडवणार. मग पहा याचा गुणाकार किती येते, तर याचा गुणाकार सोडवत असताना विद्यार्थी मित्रांनो हे शून्याशी शून्य, हे पंचवीस लक्षात ठेवा. ओके, हे एकशे वीस लक्षात ठेवा. ओके, हे शून्याशी शून्य, आठ पंचेचाळीसशी शून्य, हातचे आले चार, आठ चौक बत्तीस, बत्तीस आणि चार छत्तीस. आता या सर्वांची बेरीज करायची आपल्याला. काय करायची? सर्वांची बेरीज. मग पहा बेरीज करत असताना लक्ष द्या इकडं, छत्तीसशे प्लस एकशे वीस आणि पंचवीस याची बेरीज करा. पाचाशे पाच, चाराशे चार, सहा आणि एक सात, म्हणजे हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल तीन हजार सातशे पंचेचाळीस. हे आपल्या फायनल म्हणजे प्रश्नाचं फायनल उत्तर असेल. अशा पद्धतीने आपण याला सोडवू शकतो विद्यार्थी मित्रांनो. सर्वप्रथम हे समजून घ्यायचं की आपल्याला सोडवायचं काय, पहिले याला कंस पाडून घ्यायचे. कंस पाडल्याच्या बाद या टक्केवारीचं चिन्ह म्हणजे छेदाचं शंभर घ्यावं लागते विद्यार्थी मित्रांनो नेहमी आपल्याला. अशा पद्धतीने सोडवलं. मग इथं पहा लक्ष द्या, इथं प्लसचं चिन्ह दिलं, याचं उत्तर आलं होतं पंचेचाळीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, याचं उत्तर आलं होतं ऐंशी. परंतु इथं गुणाकार आहे विद्यार्थी मित्रांनो, गुणाकार प्रथम करावा लागते म्हणून ही गुणाकार आपण इथं प्रथम केला, मग सर्वांची बेरीज करायची आहे. अशा पद्धतीने आपण याला सोडवू शकतो. I hope विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ समजत असेल कशा पद्धतीने आपल्याला सोडवायचा, कारण मी हार्ड लेवलची उदाहरणं तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. म्हणजे तुम्ही परीक्षेमध्ये कधीही बसले तर तुम्हाला ते सोडवता आले पाहिजे, बाकी सोपे प्रश्न तुम्हाला आणखी सोपे वाटले पाहिजे, त्याच हिशोबाने मी तुम्हाला अवघडात अवघड लेवलची उदाहरणं सोडवायला शिकवत आहो विद्यार्थी मित्रांनो. आता विद्यार्थी मित्रांनो आपण उदाहरण क्रमांक सहावा पाहणार आहोत. पहा, एकशे चौवेचाळीस भागीला बारा वजा तीनशे भागीला दहा गुणीला वीस प्लस चारशे तीस गुणीला वीस छेदात त्रेचाळीस अशा पद्धतीचं उदाहरण आहे. केवढंही मोठं उदाहरण आलं तरी घाबरायचं काम नाही विद्यार्थी मित्रांनो, हे सोडवू शकता तुम्ही अतिशय कमी वेळामध्ये. काय करायचं आहे, इथून एवढी क्रिया, इथं वजाबाकी चिन्ह, इथं प्लसचं चिन्ह आहे, एवढी क्रिया वेगळी असेल, एवढी क्रिया वेगळी असेल आणि ही क्रिया वेगळी असेल. मग सोडवायचं कसं, पहा इथं भागलं आपण, इथं जर भागलं बारा आले तर इथं येतात बारा, हे वजाबाकी चिन्ह ऍज it is, म्हणजे बारा एक बारा आणि बारा गुणिला बारा केले तर एकशे चौवेचाळीस येतात, बाराचा वर्ग आहे म्हणून इथं बारा आला उत्तर. ओके, हा शून्य कट, हा शून्य कट, तीनशे दोन्ही सहाशे, इथं प्लसचं चिन्ह आहे, हे प्लसचं चिन्ह. ओके, त्रेचाळीस एक त्रेचाळीस, त्रेचाळीस एक त्रेचाळीस, हा शून्य कट केला, इथं लिहिला.
वीस गुणिला दहा दोनशे. ओके, आता पहा, सर्वप्रथम ही संख्या प्लस आहे, ही संख्या प्लस आहे, म्हणजे दोनशे बारा होतात. या दोघांची प्लस करायची, प्लस प्लस संख्येची प्लस केली तर इथं दोनशे बारा येतात, मायनस सहाशे. मग मायनस सहाशे केले तर पहा आता सहाशे मधून दोनशे बारा काढायचे आहे. सहाशे मधून जर दोनशे बारा आपल्याला काढायचे आहे तर कशा पद्धतीने काढणार? पहा, शून्यातून दोन जात नाही म्हणून इथं भाग घेत, एक हातचा घेतला, दहातून दोन गेले आठ राहिले, हातच्या वापस इथं झाले दोन, दहातून दोन गेले आठ राहिले, हातच्या वापस तीनशे अठ्ठ्याऐंशी इथं येतात. परंतु तीनशे अठ्ठ्याऐंशी मायनस येतील कारण या मोठ्या संख्येसमोर चिन्ह कोणतं आहे? मायनसचं आहे. तीनशे अठ्ठ्याऐंशी याची वजाबाकी येईल विद्यार्थी मित्रांनो, मायनस तीनशे अठ्ठ्याऐंशी या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपण याचे सहा उदाहरणं पाहिलेले आहे. भाग एक आणि भाग दोन अशा पद्धतीने आपण कंप्लीट केलेला आहे. याच्यामध्ये बॉडोमासचे कोणत्याही पद्धतीचे उदाहरणं तुमचे चुकले नाही पाहिजे या पद्धतीने मी इथं तुम्हाला शिकवलेलं आहे. जर तुम्हाला हा पार्ट समजला नसेल तर पहिला पार्ट पहा, कारण पहिल्या पार्टमध्ये बेसिक पासून घेतलेला आहे आपण. त्याच्यामध्ये चिन्हाची बेरीज वजाबाकी कशा पद्धतीने असतात किंवा मग चिन्ह कशा पद्धतीने आपल्याला घ्यावे लागतात या सर्व गोष्टी आपण तिथं शिकवलेल्या आहे. आता हे भाग झालेला आहे बॉडोमासचा. ओके, आणि याच्यामध्ये तुम्हाला बुद्धिमत्तेत काही वेगळ्या टाईपचे क्वेश्चन येतात, त्या वेगळ्या टाईपचे क्वेश्चन आपण नंतर पाहणार समोरच्या पार्टमध्ये. अतिशय वेगळ्या टाईपमध्ये येतात, म्हणजे जसं की गुणाकाराला भागाकार म्हटले, भागाकाराला बेरीज म्हटले, बेरीजला वजाबाकी म्हटले तर ती क्रिया दिलेली असते खाली, मग त्याची चिन्ह चेंज करावं लागते. अशा पद्धतीची उदाहरणं आपण नेक्स्ट पार्टमध्ये पाहणार आहोत. मग तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये आणखी काही इंटरेस्टिंग क्वेश्चन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.